नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आज आहे मंगळवार, तर आज आहे अंगारकी चतुर्थी, तर अंगारक संकष्टी चतुर्थी. तर अंगारकी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ते इरा पण आहे माझ्यासोबत. तर इराचं अजून आवरायचं आहे, माझं आवरून झालं, घरातलं थोडंफार आवरून झालं आहे, बाकीचं व्हायचं आहे. आर्या स्कूलला गेली आहे आणि तिचे बाबा पण ऑफिसला गेलेत. तर आता मला इरासोबत बाकीची कामं आटोपायची आहे. त्याआधी मी ब्रेकफास्ट करणार आहे. आणि हा आहे यश. यश दरवेळेस लपतो का काय माहिती, त्याला माझ्या व्हिडिओमध्ये यायचं नसतं. सो आता मी साबुदाणा वडा केलेला आहे खाण्यासाठी फराळ म्हणून. तर आधी मी खाते आणि मग इराला आवरते. इराला आंघोळ वगैरे घालायची आहे अजून. <laughs> काका लपला आहे ना, तर इराला अजून आंघोळ वगैरे घालायची आहे. तर मग त्यानंतर मग आर्याला आणायला जायचं आहे ना, तर मी इराला घेऊन नाही जात आर्याला आणायला, इराला घरीच ठेवून जाते. मग यश वगैरे असतो इकडे, तर तो बघतो तिला. सो येस, तर आता मी खाते आणि मग तुम्हाला भेटते. मी तुम्हाला आत्ता म्हणाले की मी इराचा आवरते, तिला आंघोळ वगैरे घालवते आणि तिला झोपून मग आर्याला घ्यायला जाते. इराने माझा एवढा टाईम घेतलेला आहे. <laughs> बाबा, तिला वाटतं कोणाचाही फोन आला किंवा असं फोन तिला दिला तर तिचे बाबाच समोर असतात, तर ती लगेच बाबा बाबा करते ना. तर तिने मला काही करू दिलं नाही. मी तिला आंघोळीला नेणार तर तिने असं ॲक्टिंग केली जसं का तिला झोप आली आहे आणि ती झोपत पण नाही आहे. आणि आता वाजलेत 11:05. आता मला तिला 10 मिनटात आंघोळ घालून तिला झोपवता येणार नाही आहे, कारण तिला खूप वेळ लागतो, ती निघतच नाही बाहेर बाथरूममधून. 15-20 मिनटं ती आरामात घेणार. सो मग मी आता काय करणार आहे, थोडंसं तिच्यासोबत 10 मिनटं स्पेंड करते आणि मग 15 मिनटं आधी तिला घेऊन इथे शेजारी सोडून आणि मग आर्याला घ्यायला जाते. असंच करावं लागतं बऱ्याचदा. आणि माझं लक चांगलं आहे की शेजारचे असतात तोपर्यंत 12-12:30पर्यंत, म्हणून मग मी तिथे सोडते आणि आर्याला आणायला जाते. अदरवाईज मग मला हिला घेऊन जावं लागलं असतं, कारण आर्यानं फारशी चालत पण नाही. जवळच आहे स्कूल तशी, पण ती चालत नाही फारशी, तिला घ्यावं लागतं उचलून थोडं थोडं मध्ये मध्ये. <laughs> आणि हिने बिना आंघोळीचा टिक्का वगैरे लावून शेजारून पूजा करून आली. तर चला आता मी आवरते, आर्याला घेऊन येते आणि मग तुमच्याशी बोलते. इथे पहा, संध्याकाळची वेळ आहे आणि आपल्या गॅलरीतनं किती सुंदर असं इंद्रधनुष्य दिसतंय ना. पाऊस तसा होत नाही आहे, वातावरण मात्र पावसाचं होतं आहे आणि इंद्रधनुष्य दिसेल असं वाटलं नव्हतं, पण दिसलं खूप दिवसानंतर ॲक्च्युली दिसलं. काय करते तू? काय काका नाही आहे, चल काका नाही.
इरा, काय करते तू? इकडे बघ.
हे.
बनाना.
हा, हे चिकू.
चिकू.
हा.
बाबा, चिकू कसं करतो?
हा, चिकू कसं करतो? हे काय?
ए, करतो.
हा, हे काय?
तो उच्च पण करतो.
हो, हे काय? हे काय सांग.
स्ट्रॉबेरी.
अरे वा.
ते पण आहे स्ट्रॉबेरी.
हो, हे काय बाबू?
लेमन.
हा, आणि हे काय? वॉटरमेलन. हे काय?
वॉटरमेलन.
हे आपल्याकडे असतं ना भाजी करताना, काय आहे?
भाजी.
कसली भाजी? टोमॅटो.
हा, टोमॅटो.
हा, हे काय? हे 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 काय सांग चल.
कबूतर.
आणि हे?
त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
चिऊ चिऊ.
आणि हे?
कावळे.
कावळा. आणि हे?
कोंबडी.
कोंबडी. हे पोपट आहे, कोंबडी इथे आहे. आणि हा कोंबडा.
कोंबडा.
आणि हे?
मोर.
हा.
10:30चा चंद्रोदय असल्यामुळे स्वयंपाक मस्त निवांत चाललेला आहे. पुरी केली आहे, आळूवडी केली आहे, म्हणजे तळती आहे. इथे आहे राजमाची मस्त ग्रेव्हीवाली भाजी. त्यानंतर वरणही केलेलं आहे, कारण की मुलींना वरण भात लागतो, भाजी खात नाहीत अजून. शिवाय इथे दुपारची खिचडी आहे आणि खाली जे आहे ते मध्ये पांढरा भात आहे, कारण राजमा आहे तर पांढरा भात पाहिजेच. शिवाय मग इथे मी खीर केली आहे शेवयांची आणि आळूवडी होते. मग माझा स्वयंपाक तयार आहे. 10:30 वाजताच आम्ही मस्त असं बाप्पाला भोग लावला. इथे पहा नैवेद्याचं ताट तयार आहे आणि मस्त आरती करून त्यानंतर मी उपवास सोडला. हॅलो एव्हरीवन, तर आज आहे नेक्स्ट डे. तर काल चतुर्थी होती आणि काल रात्री काय झालं, उपवास सोडायच्या आधी म्हणजे 10:30चा चंद्रोदय होता आणि उपवास वगैरे सोडला, आरती वगैरे केली, उपवास सोडला आणि त्यानंतर लाईट गेली आणि बरीच किचनची वगैरे कामं पेंडिंग होती. तर थोडा वेळ म्हणजे अर्धा तास वगैरे लाईट गेली होती. म्हणजे चंद्रोदय बघा 10:30चा होता, त्यानंतर जेवण वगैरे सगळं करून 11:15 वगैरे झाले होते आणि त्यानंतर अर्धा तास लाईट गेली. मग त्याच्यानंतर मी सगळं किचन वगैरे आवरलं, झोपायला पण उशीर झाला आणि मुलींना खाऊ पिऊ घालून झोपवणं ह्यामध्ये तर भरपूर म्हणजे भरपूर टाईम जातो माझा. सो म्हणून मग रात्री ब्लॉग काय कंटिन्यू करता नाही आला त्यानंतर, म्हणून मग आत्ता ब्लॉगचा एंड करायला फोन हातात घेतला. आणि येस, इथेच थांबते. कसा वाटला छोटासा व्लॉग माझा मला कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि येस, तर उद्या भेटते एका छानशा व्लॉगसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.